हॅलो नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा आज आत्ता संध्याकाळ झाली आहे, तर आता साडेसात वाजून गेलेत आणि मी आत्ता व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. तर आज स्वयंपाक चालू करायचा आहे, म्हणजे स्वयंपाक करायला घेतलाय मी. तर आज भाजी घेऊन आले आणि छानपैकी मस्त अशी फ्रेश फ्रेश पालक घेऊन आले. तर आज करणार आहे पालकाची गरगटी भाजी आणि ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. आणि चपाती आणि भात तर आम्ही जास्त करून खातच नाही, बंदच केलाय. आणि आज फ्लावरची भजी करणार आहे चैत्राली. तर चैत्राली आता फ्लावर निवडतीये तिकडे. तर आता फ्लावरची भजी पण कशी करणार आहे आता त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करतेच मी. व्हिडिओ असंच कंटिन्यू करा. तर चला आधी आता भाजी निवडायची आहे मला, तर भाजी निवडून घेते. इकडं पीठ सुद्धा मळून झालेलं आहे. तर आता भाजी निवडते आणि मग तुम्हाला कंटिन्यू करते पुढे. आणि आता इथं चैत्राली फ्लावर धुवून घेते. आता स्वच्छ असं धुवून आपल्याला हा उकडून घेणार आहे. चला आता हा उकडायला ठेवू आणि थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, थोडं मीठ टाकूया आणि मग नंतर पुढची कृती. आणि इथं फ्लावर आता शिजवून उकडून झालेलं आहे थोडंसं गरम पाण्यामध्ये. आता अजून त्याला काय मॅरिनेट करायचं आहे ना, तर आता ते करून घेते. आधी पालक शिजायला घालते आणि मग ते करूया आपण. तर आता पालक निवडून झालाय माझा आणि हा एवढा पालक मी काढून ठेवते बाजूला. आता ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला काय बनवणार आहे मी, ते आता सांगत नाही. आता हे धुवून घे देते पालक. आणि ना इकडं मी डाळ आणि शेंगदाणे गरम पाणी करून घेतले, त्याच्यात भिजत टाकले. आता ते ह्याच्यासोबत पण शिजलं असतं, पण नंतर परत आहे ना पालक मी मिक्सरमध्ये फिरवते, मग ते पण त्याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल, तर म्हणून ते सेपरेट ठेवलेले. आलं लसूण पेस्ट घेतली आहे आणि थोडं बेसन पीठ. आता ह्याला फक्त कोट होईल एवढंच आपल्याला पीठ मिक्स करायचे ह्याच्यामध्ये. ते काय तांदळाचं पीठ
तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर.
आणि हे कॉर्नफ्लॉवर अर्धा चमचाच घेतले ना.
हम्म.
बेसन पीठ टाक अजून थोडं. अजून काय अजून. आणि हा वाला मसाला सिक्रेट मसाला आहे आमचा. सिक्रेट म्हणजे आम्ही हा गावाकडून आणलाय, तर गावाकडे मिळतो हा मासे तळण्यासाठी. त्याने नाही का एकदम असे मासे कडक कडक कुरकुरीत होतात वरून, तर तोच हा मसाला आहे आणि तो आम्ही आता ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता इथं पुण्यात मिळतो का नाही मला माहिती नाही. आणि आता थोडं मीठ अजून टाक घ्यावं लागेल. हां, अजून काय टाकायचे? हळद, लाल मिरची पावडर आणि धना जिरा पावडर टाकली थोडीशी. आता हे थोडंसं मिक्स करून घेतलंय. आता थोडं थोडंसं नको टाकू पाणी जास्त. अजून पीठ टाकायची गरज आहे ना, टाक.
हम्म.
आता हे बेसन पीठ टाकतोय, टाकलंय बेसन पीठ आणि हे तांदळाचं पीठ.
तांदळाचं पीठ.
आणि हे आता मिक्स करून झालेले आहेत. आता हे जरा वेळ दहा पंधरा मिनिटं ठेवणार आहे मी असंच झाकून. आणि इकडं आपली भाजी पण शिजली आहे. तर आधी आता भाजीला फोडणी देऊन घेणार आहे, चपात्या करणार आहे आणि मग शेवटी भजी तळणार आहे. भजी म्हणजे ह्याला तुम्ही काय म्हणू शकता ग, veg lollipop
Sixty five, veg sixty five.
sixty five काय जे काय म्हणायचंय ते व्हेज, हां काही म्हणू शकता.
आता टाकली मी मोहरी तेलामध्ये. आता जिरं गेले आज संपून भाजीला. आणि हा आहे लसूण. लसूण तर पालेभाजीला पाहिजेच पाहिजे. आणि आता हा टोमॅटो. आता टोमॅटो तुम्ही टाकत नसाल भाजीला, पण मी आज प्रत्येक भाजीमध्ये टोमॅटो असतो, खूप छान लागते टोमॅटो टाकल्यावरती पालकाची भाजी. तुम्ही एकदा करून बघा. आणि आणि मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेले ते आता मी भाजीत टाकते. आम्हाला थोडी जास्त तिखट भाजी लागते. आता ही थोडीशी दोन चमचे ह्याच्यामध्ये मी बेसन पीठ टाकून आहे ना पालक मिक्सरमध्ये फिरवून घेतलाय. आता थोडंसं पाणी टाकणार आहे. आणि हे जे भिजत घातलं होतं डाळ आणि शेंगदाण्याचं ते पण आता ह्याच्यात टाकते. घट्ट दिसते भाजी जरा. आणि झाली पालकची भाजी. अजून मीठ टाकायचं राहिले. आणि आता थोडंसं मीठ आणि झाली भाजी. आता पाच मिनिटं ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि झाली आपली गरगटी भाजी तयार. चला आता भाजी तर करून झालेली आहे, चपातीसुद्धा रेडी आहे आणि आता राहिलेले फक्त हे फ्लावरचे भजी तळायचे. तर चला आता पटकन हे सुद्धा करून घेते. आणि छानपैकी असे एक एक फ्लावरचा तुकडा आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे, म्हणजे ते एकमेकांना चिकटणार नाही आणि छान असे कुरकुरीत होईपर्यंत त्याला तळून घेणार आहे मी. एकदम मीडियम फ्लेम फ्लेमवरती त्याला तळायचं आहे आणि छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेला आहे मी त्याला.
तर तुम्ही बघू शकता इथं छानपैकी आपले फ्लावरचे भजी रेडी झालेले आहेत. तर असा होता आजचा मेनू. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.